जलजीवन मिशनमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराला आमदारांनी आता वाचा फोडली. जिल्हा नियोजन समितीमध्ये या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याचे आदेश दिले गेले. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी MGPचे सी, PWDचे सी, नाशिक व्हिजिलन्सचे अधिकारी आणि जव्हारच्या PO Karishma Nair आणि डहाणूचे PO Satyam Gandhi या 5 लोकांची कमिटी नेमून या संपूर्ण प्रकरणाची, एकूणच भ्रष्टाचाराची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता जिल्हा नियोजन समितीमध्ये आदेश झालेले आहेत, त्यामुळे आपण विश्वास ठेवू की या एकूणच भ्रष्टाचाराची चौकशी ही पारदर्शकरित्या आणि प्रामाणिकपणे होईल. ती जर तशी झाली तर जिल्हा परिषदेचे CO Bhanudas Palve, जिल्हा परिषदेचे 2 पदाधिकारी, काही अधिकारी आणि काही ठेकेदार हे 100% तुरुंगात जातील. आणि हा भ्रष्टाचार कोट्यावधी रुपयांचा आहे, जे आतापर्यंत कुठलीही योजना पूर्ण नसताना ते सांगतात फक्त 95 योजना पूर्ण झालेल्या आहेत, पण त्याच्यामध्ये 400 कोटींपेक्षा जास्त रक्कम ही काढली गेली आणि या 400 कोटींमध्ये किमान 200 कोटींचा भ्रष्टाचार हा अधिकाऱ्यांचा आहे. आणि म्हणूनच ज्यावेळेस ही चौकशी होईल त्यावेळेस पालघर जिल्हा परिषद ही पूर्ण हादरून जाईल आणि अधिकाऱ्यांच्या हातात बेड्या पडतील.